Kondhwa परिसरात मोठ्या प्रमाणावर अनधिकृत आणि धोकादायक बांधकाम सुरू असून त्याबाबत स्थानिक नागरिकांनी हडपसर विधानसभेचे आमदार चेतन तुपे पाटील यांच्याकडे तक्रार केली. नागरिकांच्या तक्रारीनंतर आमदार तुपे यांनी शहानिशा केली असता अनधिकृत बांधकामांचे गंभीर स्वरूप उघडकीस आले. विशेष म्हणजे एका बांधकाम व्यावसायिकाने अनधिकृत इमारत उभी केली होती, ज्यावर महानगरपालिकेने कारवाई करत त्या इमारतीचा स्लॅब तोडला होता. मात्र प्रशासनाच्या कारवाईनंतरही संबंधित बांधकाम व्यावसायिकाने लोखंडी वेल्डिंगद्वारे पुन्हा स्लॅब तयार केले आणि नागरिकांना तिथे राहण्यासाठी परवानगी दिली. चार वेळेस सतत पालिका कारवाईमुळे ही इमारत कमकुवत झाली असून ती कधीही कोसळू शकते असा धोका निर्माण झाला आहे. ही धक्कादायक बाब समोर आल्यानंतर आमदार चेतन तुपे यांनी त्वरित बांधकाम विभागाच्या उपअभियंता श्री खाडे यांना फोन करून सदरची बाब निदर्शनास आणून दिली. त्यानंतर आमदार चेतन तुपे पाटील यांनी कारवाई करण्यास सांगितले. मात्र उपअभियंता खाडे यांनी फक्त आश्वासने दिली आणि दहा ते बारा दिवस उलटूनही कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नाही. या विलंबाचा फायदा घेत संबंधित बिल्डरने झपाट्याने तोडलेले स्लॅब पुन्हा उभारण्यास सुरुवात केली आणि फ्लॅटचे कब्जे नागरिकांना देऊ लागला. यामुळे उपअभियंता श्री खाडे आणि शहर अभियंता यांनी जाणून बुजून बांधकाम व्यावसायिकाला मुदत दिली आणि अप्रत्यक्षरित्या मदत केल्याचा आरोप होत आहे. त्यामुळे नागरिकांनी या अधिकाऱ्यांची आणि बिल्डरच्या आर्थिक व्यवहाराची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. विशेषतः उपअभियंता खाडे आणि शहर अभियंता यांच्या मालमत्तेची देखील चौकशी करावी अशी मागणी नागरिक करत आहे. त्यांच्या नावावर किंवा इतर कोणाच्या नातेवाईकांच्या नावावर देशभरात आणि परदेशात जसं दुबई वगैरे येथे हॉटेल किंवा संपत्ती किती आहे याचा शोध घ्यावा अशी मागणी संतप्त नागरिक करत आहे. पालिकेच्या बांधकाम विभागाने तातडीने ठोस कारवाई नाही केल्यास पुढच्या आठवड्यात नागरिक उच्च न्यायालयात धाव घेतील अशी माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेली आहे. याच्यावर महानगरपालिकेची काय भूमिका असेल हे पाहण्यासारखं आहे. ब्युरो रिपोर्ट, मी मराठी, पुणे.